संपर्क कार्यालयाचा हा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होतोय. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार आणि कर्तव्यदक्ष असणारे सन्माननीय या ठिकाणी लगेचच उपस्थित होत आहेत. त्या निमित्तानं आलेल्या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आहोत. मागे उभे असणाऱ्या सर्व सन्मान सहकार, कृषी, आरोग्य, कला, क्रीडा, न्याय अशा विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या सर्वांचं श्री गणेश प्रतिष्ठान आणि आहे, आपण कृपया बसून घ्यावं, आसनस्थ व्हावं अशी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. स्वागत या ठिकाणी करतो. आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या कार्यकर्त्यांसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी या कार्यालयाची सुरुवात केली. या कार्यालयाच्या माध्यमातून जो वारसा या परिवाराला आहे, परंपरागत शिर्डीचे उपसरपंच पदापासून तर आजपर्यंत या परिवाराचं योगदान शिर्डीच्या समाजकारणामध्ये मोठं आहे आणि आज या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून त्यांची पुढची पिढी गोरगरिबांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी या संपर्क कार्यालयाचं एक माध्यम म्हणून मला वाटतं की एक चांगलं काम, चांगलं उपक्रमाची सुरुवात आज गणपतीच्या विसर्जनाच्या पूर्वसंध्येला होत आहे. या कार्यालयासाठी मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने, नामदार साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. साईराम.
आपलं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो आहोत. आपल्याला विनंती आहे, आपण कृपया आसनस्थ व्हावं, बसून घ्यावं अशी आपल्याला या ठिकाणी आणि कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
पुढे येणारे सन्माननीय आदरणीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा हा सन्मान करून त्यांचा हा सन्मान या ठिकाणी होतो. या ठिकाणी त्र्यंबकजी शेजवळ या ठिकाणी साहेबांचा सन्मान करतायत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय विखे साहेबांना या ठिकाणी दिली जाते. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करतो आहोत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी
शेजवळ परिवारातील सर्व सन्मान्य व्यासपीठावरील असलेले सदस्य, सर्व आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ आणि मित्रांनो, सर्वप्रथम कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. आज गणेश चतुर्थीच्या विसर्जनाची पूर्वसंध्या असल्या कारणाने मंडळ प्रचंड आहेत आणि सगळ्यांकडे आरती करता करता मग इथं यायला थोडासा वेळ झाला. पण या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जो वारसा शेजवळ परिवाराने अनेक वर्षामधून शिर्डीमध्ये जपला, उपसरपंच या पदापासून आपल्या शिर्डीच्या या समाजकारणाची सुरुवात करत आज या संपर्क कार्यालयापर्यंत या शिर्डीच्या सर्वसामान्य जनतेसाठी हे संपर्क कार्यालय एक सेवेचं केंद्रबिंदू ठरेल. विकासाच्या दृष्टिकोनातून असलेले सर्वसामान्यांचे प्रश्न आणि या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीची सोडवणूक या कार्यालयाच्या मधून व्हावी एवढीच मी साईचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये निश्चित माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून एक मोठा भव्य कार्यक्रम आपण इथं घेऊया. आज फक्त कार्यक्रम आणि वेळ ही कमी असल्यामुळे हा सगळा जो आयोजनाचा विषय होता हा थोडासा विस्कळीत झाला, पण तरी सुद्धा आपण जण बऱ्याच वेळापासून थांबून राहिलात. आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यालयासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आहे. ही आपल्यासाठी नक्कीच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपले कुठलेही छोटे मोठे प्रश्न असतील तर ते आपण या कार्यालयाच्या माध्यमातून प्रत्यक्ष.